Affirmations for natural conception. नमस्कार, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. He ji affirmations आहेत ती आपल्याला नॅचरल कन्सेप्शनसाठी खूप मदत करतात. कारण जेव्हा आपण कन्सीव्ह करायचा विचार करतो तेव्हा शरीराचा आपण विचार करतोच, म्हणजे शारीरिक शुद्धीचा, योग्य आहाराचा आपण विचार करतोच, पण त्याचबरोबर तुमच्या मनाची तयारी व्यवस्थित व्हावी, आजूबाजूच्या गोष्टी त्या तयारीला सपोर्ट कराव्या, ह्यासाठी हे अफर्मेशन्स आपल्याला मदत करतील. हे अफर्मेशन्स जनरली तुम्ही अर्ली मॉर्निंग ऐकायला पाहिजे. मी माझे स्वतःचे अफर्मेशन्स अंघोळ करताना रेकॉर्डिंग्स ऐकते आणि त्यामुळे माझ्या सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात होते अफर्मेशन्सनी. आणि त्यासोबतच तुम्ही रात्री झोपताना हे अफर्मेशन्स ऐकले पाहिजे. सकाळी उठल्या उठल्याची वेळ आणि रात्री झोपतानाची वेळ या दोन्ही वेळ आपल्या सबकॉन्शियस माइंडला कुठलीही ॲडवाइस देण्यासाठी, कुठलेही इन्स्ट्रक्शन देण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहेत. किंवा तेव्हा आपलं कॉन्शियस माइंड रिलॅक्स असतं आणि सबकॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह असतं. सो तुम्ही हे अफर्मेशन्स रेग्युलर बेसिसवर रोज सकाळी उठल्यावर नक्की ऐका. आपण सुरुवात करूया. मी कम्फर्टेबल बसलेली आहे. आपल्याला आपल्या उजव्या हाताची 3 बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये ठेवायच्यात आणि तुम्हाला हे अफर्मेशन्स माझ्या पाठून म्हणायच्यात. मी आनंदी आहे. माझं आणि माझ्या पार्टनरचं आरोग्य उत्तम आहे. आम्ही दोघंही बाळाची जबाबदारी स्वीकारायला शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक, आर्थिक दृष्ट्या तयार आहोत. माझं शरीर माझ्या येणाऱ्या बाळाचा स्वीकार करत आहे. माझे एंडोमेट्रियल थिकनेस माझ्या येणाऱ्या बाळासाठी योग्य गादी तयार करत आहे. दर महिन्याला योग्य वेळी माझी बॉडी नॅचरली ओव्युलेट करत आहे. माझी एगची क्वालिटी माझ्या आरोग्य संपन्न बाळासाठी उत्तम आहे. माझी thyroid level, AMH level, LH level, FSH level हे त्या त्या काळात योग्य आहे. माझी इस्ट्रोजन लेवल, प्रोजेस्ट्रॉन लेवल सुद्धा माझ्या बाळाच्या वाढीसाठी योग्य आहे.
माझी गर्भधारणा माझ्या गर्भाशयात होत आहे. माझं गर्भाशय माझ्या बाळाच्या आगमनासाठी तयार आहे. मी माझ्या बाळाला माझ्या गर्भाशयात आमंत्रण देत आहे. मला माझ्या प्रयत्नांवर, सृष्टीवर आणि माझ्या शरीरावर पूर्ण विश्वास आहे. मला खात्री आहे मी योग्य वेळी, योग्य दिवशी नॉर्मल नॅचरल वेनी कन्सीव्ह करत आहे. मला आम्ही दोघंही घेत असलेल्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास आहे. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. आपला उजवा हात रिलीज करायचा, हळूहळू दोन्ही हात ओपन करायचे. हे अफर्मेशन्स तुम्ही रेग्युलर बेसिसवर ऐका, ते फील करा. नुसतं ऐकून किंवा नुसतं म्हणून त्यातून काही साध्य होणार नाहीये, ते त्या त्या वेळेला फील करणं खूप गरजेचं आहे. ठीक, सो हे अफर्मेशन्स रेग्युलर बेसिसवर फॉलो करा. आपल्या योगा विथ सायली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही डाऊट्स असेल, तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक कंडिशनसाठी अफर्मेशन्स हवे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे आम्ही त्या रिलेटेड व्हिडिओज नक्की बघू. ते बनवलेली आहे की नाही हे तुम्हाला कळावं यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल.